नमस्कार मंडळी, मी स्मिता स्मितूज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत आवळ्याचा छानसा मोरावळा. हिवाळ्यातील खास अगदी चविष्ट आणि आरोग्यदायी अशी रेसिपी घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने बनवता येते, वर्षभर अजिबात खराब होत नाही. चला तर मग सुरू करूया आजची स्वादिष्ट मोरावळ्याची रेसिपी. आता या ठिकाणी मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत, त्यांना स्वच्छ धुवून घेतले आणि चाळणीवर काढून घेतलेले आहेत. आता एका कढईमध्ये 1.5 ते 2 ग्लास एवढं पाणी मी घेणार आहे आणि हे आवळे ठेवून झाकून यांना हाय फ्लेमवरती 15 मिनिटांसाठी छान उकळून घेणार आहे. असं 15 मिनिटापर्यंत हाय फ्लेमवर उकळल्यामुळे आतल्या गुठळ्या निघून छान अशा पाकळ्या पाकळ्या त्याच्या मोकळ्या होतात. कारण मी फक्त पाकळ्याच याच्या वापरणार आहे, अख्खा आवळा नाही वापरायचा आहे मला, त्यामुळे मी 15 मिनिटं उकळून घेतला आहे. जर तुम्ही अख्खाच आवळा वापरत असाल ना तर फक्त 10 ते 12 मिनिटं एवढाच आपल्याला वाफ द्यायची याला, त्यामुळे अशा पाकळ्या मोकळ्या नाही होत आणि छान असा अख्खाच मोरावळा आपला वर्षभर छान राहतो. आता आवळा उकळून झाला आहे 15 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता अशा पाकळ्या मोकळ्या झाल्या आहेत, त्याच्या आतली गुठळी सहज निघेल इथवर हा 15 मिनिटापर्यंत शिजलेला आहे. आता याला गार करण्यासाठी ठेवलं आहे मी. आता या ठिकाणी मी अख्खा आवळा का वापरत नाही हे तुम्हाला सांगते. खरं तर माझ्या लहान मुलाला खूप जास्त प्रमाणात हा मोरावळा आवडतो. आता मुलांना अशा मोठा आवळा अख्खा तोंडात टाकायचा म्हटलं तर जरा नकार देतात खायला. जर छोटे आवळे असतील ना तर जरूर अख्खा आवळा वापरायचा, मात्र त्याला शिजवायला ठेवायच्या आधी त्याला काटा चमच्याने असे टोचे मारून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत छान रस हा मुरला जातो. पण मी या ठिकाणी असे टोचे वगैरे काहीच मारले नाही, कारण मी सगळ्या पाकळ्या अशा मोकळ्या करून घेणार आहे आणि मुलांना खायला सोपं पडणार आहे. आता तुम्हाला फोडी वापरायच्या आहेत का अख्खे आवळे वापरायचे आहेत हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरू शकता. आता तोवर आपला इकडे आवळा छान गार झालेला आहे आणि मी सगळ्या फोडी काढून त्याच्या पाकळ्या पाकळ्या अशा मोकळ्या करून घेतल्या आहेत. किंवा आवळा जरी बाहेर चांगला दिसत असला ना तर आतमध्ये थोडाफार हा खराब निघतोच, तर तसा खराब पार्ट देखील मी काढून घेतलेला आहे. सगळ्या बिया मोकळ्या करून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता सगळ्या मोकळ्या झाल्या आहेत बिया, अगदी छान शिजला होता म्हणून. आता एका बाउलमध्ये काढून घेतल्या आहेत मी आणि 2 आवळे हे अख्खेच ठेवले, ते का तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. आता ह्या फोडी देखील आपण मोजून घेणार आहेत, कारण आतापर्यंत आपण वजनी प्रमाण पाहिलं, जसं आवळा अर्धा किलो होता म्हणून मी गूळ देखील अर्धा किलो वापरणार आहे वजनी प्रमाणात. आता वाटीच्या प्रमाणाने आपण ह्या फोडी मोजून घ्यायच्यात आणि त्याच वाटीने आपण गूळ देखील मोजून बघणार आहोत. आता सगळ्या आवळ्याच्या फोडी आपल्या तयार झाल्या, छान बिया आपल्या काढून झाल्यात, खराब पार्ट असेल तो देखील आपला काढून झाला आहे. आता बऱ्यापैकी आपली तयारी झालेली. आता गूळ आपण मोजून घेऊया. जर वाटीने म्हटलं तर मी 2 वाट्या एवढा आवळा आला होता ना, तर एकूण 2.75 वाटी एवढा गूळ आला आणि वजनी प्रमाणात अर्धा किलो आवळा आहे तर अर्धा किलो एवढा गूळ घेतलेला आहे. आता वाटी आणि वजनी दोन्ही प्रमाण तुमचं लक्षात आलं असेलच. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी करत असाल ना परफेक्ट असं हे प्रमाण येणार आहे. तुम्ही साखर जरी वापरली ना तरी तेवढ्याच प्रमाणात घ्या. खूप छान चवीला रुचकर रसरशीत असा हा आवळ्याचा मोरावळा आपला तयार होतो.
आता आपण एका कढईमध्ये याला शिजवायला ठेवूया. आता जाडबुडाची स्टीलची कढई मी वापरते, तुम्ही हवं तर पितळाची कढई किंवा पातेलं देखील वापरू शकता. फक्त कलई असलेलं भांडं आपल्याला वापरायचं आहे, पितळचं वापरत असाल तर, पण आपल्याला ॲल्युमिनियमचं भांडं अजिबात वापरायचं नाही आहे. आता याला छान मिक्स करून घेतलं आणि गॅसवरती मी याला शिजवण्यासाठी ठेवलेलं आहे. आता गॅसवर शिजवताना याला आपण असं ढवळत राहिलं ना तर गुळाच्या फोडी आणि शिजलेला आवळा, सॉरी गूळ आणि शिजलेला आवळा याच्यामुळे ना ते सारखं ढवळत राहिल्यामुळे आवळ्याच्या फोडी शिजल्यामुळे त्याचे तुकडे होण्याची शक्यता असते. म्हणून मी एक आयडिया केली, याला थोडं अलगद असं मिक्स करून घेतलं आहे आणि अगदी मीडियम टू लो फ्लेमवरती झाकून ठेवलं आहे 10 मिनटासाठी. म्हणजे 10 मिनटापर्यंत गूळ छान बऱ्यापैकी मेल्ट व्हायला आला आहे. तुम्ही पाहू शकता जास्त असे उलटपुलट करायची गरज नाही पडली, म्हणजे फोडी आपल्या अख्ख्याच राहतील आणि गूळ देखील छान मेल्ट व्हायला लागला आहे. अजून पुढचं 10 मिनटं मी झाकून ठेवलं आहे. 10 मिनटानंतर तुम्ही पाहू शकता छान असा गूळ छान सगळीकडे असा मेल्ट झालेला आहे. खूप असा पातळ त्याचा रस दिसायला लागला आहे आणि आवळ्याच्या फोडी देखील रंग बदलायला लागला आहेत. मस्त अशी उकळी आली त्याला. आता याला मी झाकण न ठेवता जवळ उभं राहूनच याला छान मिक्स करत याला शिजवून घेणार आहे. मीडियम टू लो फ्लेम करत मी याला शिजवले. पुढच्या 10 मिनटात तुम्ही पाहू शकता छान असा कलर पिवळसर दिसायला लागला आहे, कारण पिवळा गूळ होता आपला. साखरेचा देखील असाच रंग दिसणार आहे. जर डार्क कलरचा गूळ वापरला ना तुम्ही ऑर्गॅनिक गूळ तर थोडा डार्क कलर दिसेल. आतपर्यंत छान मुरायला लागला आहे बघा पाक आणि थोडा दाटसर देखील व्हायला लागला आहे. तुमच्या लक्षात आलं असेल सुरुवातीचा पाक आणि आताचा पाक किंवा आवळ्याच्या फोडीच्या रंगावरून देखील आपल्याला लक्षात येते. म्हणजे आतापर्यंत एकूण 25 ते 30 मिनटं एवढी होण्यात आली लो फ्लेमवरती. तुम्ही पाहू शकता पाक अजून बऱ्यापैकी आपला राहिलेला आहे, कारण आपल्याला एक तारीच्या आतच आपल्याला पाक करायचा आहे. आता पाक होता तो अगदी एक तार होण्याच्या आधीच पटकन असे तुटत होती तार, म्हणजे अजून पाक नव्हता झाला आपला. आता पुढच्या 10 मिनिटात म्हणजे एकूण 35 मिनिटापर्यंत तुम्ही पाहू शकता आतपर्यंत पाक मुरलेला आहे आणि पाक देखील आपल्याला घट्ट वाटायला लागला आहे. फोडींचा कलर खूप सुंदर असा झालेला आहे, ट्रान्सपरंट अशा दिसायला लागला आहेत. आणि पाक चेक केला ना तर तो एक तारी होण्याच्या आधीच तुटतोय, म्हणजे अगदी परफेक्ट आपल्याला ज्या स्टेजला गॅस बंद करायचा ना त्या स्टेजचा आपला पाक तयार झालेला आहे. म्हणजेच आपल्याला एक तारी पाक नाही करायचा. आपल्याला एक तारी पाक जर केला ना तर गार झाल्यावर पूर्ण दाटसर असं हे मिश्रण तयार होणार आहे. जर ह्या स्टेजला तुम्ही गॅस बंद केला ना एक तारी पाक होण्याच्या आधी तर अगदी परफेक्ट असा याचा पाक तयार होतो, म्हणजे अगदी मधासारखा छान रसरशीत असा आवळ्याचा मोरावळा आपला सुंदर तयार होतो. आता तुम्ही पाहू शकता जवळजवळ गार झाल्यानंतर 5 ते 6 तासानंतर तुम्ही पाहू शकता अगदी रसरशीत असा हा आपला मधासारखा रस आलेला आहे. बघा तुम्ही पाहू शकता खूप सुंदर आतपर्यंत असा पाक मुरलेला आहे, कलर देखील खूप सुंदर आलेला आहे. जर तुम्हाला आवडत असेल ना तर शिजताना अगदी अर्धा चमचा पाव चमचा एवढी तुम्ही वेलची पूड देखील टाकू शकता.
खूप रसरशीत पिवळा धमक असा आपला आवळ्याचा मोरावळा तयार झाला आहे. खूप छान चवीला रुचकर तयार होतो, आरोग्यदायी तयार होतो आणि खूप मुलांचा तर खूप फेवरेट असा हा मोरावळा तुम्ही नक्की तयार करून बघा. खूप साध्या सरळ सोप्या पद्धतीने आपला हा मोरावळा तयार झाला आहे. आता जे अख्खे आवळे ठेवले ते ना मी हे तुम्हाला दाखवण्यासाठी की आतपर्यंत किती छान असा हा मोरावळा मुरला येतो. खूप रसरशीत असा आपला मोरावळा तयार झाला. आतपर्यंत पाक मुरला आहे आणि फोडी दाबल्या ना तर आतपर्यंत छान अशा शिजल्या आहेत त्या. छान कँडीसारख्या चवीला रुचकर अशा ह्या फोडी देखील लागतात बघा. अगदी परफेक्ट टायमिंगमध्ये आपण पाक शिजवला आहे, गॅस बंद केला आहे आणि साहित्य देखील अगदी परफेक्ट वाटीचं आणि वजनी दोन्ही प्रमाणात आपण पाहिलं आहे, त्यामुळे परफेक्ट असा हा मोरावळा बनवून तयार झाला. तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा छानशा स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.